उत्तम सुगरण होण्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही किचन टिप्स बघणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. आणि मैत्रिणींनो, आज ज्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्हाला रोजच्या जीवनामध्ये नक्कीच उपयोगी पडतील. सगळ्यात पहिली टिप्स आहे ती, ज्यावेळी आपण मेथीची भाजी करतो त्यावेळी ती थोडी कडू होते, तर ती भाजी कडू होऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आणि ज्यावेळी भाजी शिजली जाते त्यावेळी आपण गॅस बंद करून खाली उतरतो त्यावेळी थोडंसं कच्चं तेल टाकायचं आहे आणि ती भाजी परतून घ्यायची आहे. त्यामुळे भाजी अजिबात कडू होणार नाही. आहे ना खूप चांगली टिप्स. ज्वारीची, तांदळाची किंवा बाजरीची भाकरी करत असतो त्यावेळी एखाद्या वेळेस ती वारंवार तुटते, म्हणजे कसं होतं की भाकरीला असं चिरा पडतात, तर त्या चिरा आपल्या पडू नयेत असं जर वाटत असेल तर भाकरीचं पीठ मळत असताना आपण कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. त्यामुळे भाकरी अजिबात चिरणार नाही आणि भाकरीचे अजिबात कणकेसुद्धा पडणार नाही. अशी आहे आपली टीप नंबर 2. खिरीसाठी किंवा मोदकासाठी ज्यावेळी आपण किसणीवर किंवा वेळेवर गूळ खिसत असतो त्यावेळी तो गूळ किसणीला किंवा वेळेला चिटकला जातो. त्यासाठी तर काय करायचं आपण, तर किसणीला किंवा वेळेला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. त्यामुळे अजिबात गूळ किसणीला किंवा वेळेला चिटकणार नाही. अशी आहे आपली टीप नंबर. पण एखादी मसाल्याची भाजी बनवत असतो, कोणतीही मसाल्याची भाजी बनवत असताना जर त्या भाजीला दाटसरपणा यावा असं जर आपल्याला वाटत असेल तर त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट किंवा काजूची पेस्ट किंवा टोमॅटोची प्युरी घातला तरी चालेल, किंवा आपण जे सुकं खोबरं असतं ते वापरला तरी पण चालेल. त्यामुळे भाजीला दाटसरपणा खूप चांगला येतो. नक्की ट्राय करा. किंवा डोश्याचं पीठ शिल्लक राहिले आणि ते आंबट होणे जर असे आपल्याला वाटत असेल तर त्या पिठामध्ये काय करायचं, तर 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून ठेवायच्या. मिरचीमुळे काय होतं तर आपलं पीठ आंबटही होणार नाही आणि ते आंबणारसुद्धा नाही. त्यामुळे आपले डोसे आणि जी आपली इडली असते ती अजिबात आंबट लागणार नाही. ही सुद्धा टिप तुम्ही ट्राय करून बघा.
ज्यावेळी
आपण आलू पराठे बनवत असतो, आलू पराठ्यांची जर टेस्ट आपल्याला वाढवायची असेल तर त्या पराठ्यांच्या सारणामध्ये म्हणजे बटाट्याची जी भाजी करतो आपण त्यामध्ये कसुरी मेथी नक्की घाला, त्यामुळे पराठ्यांचा स्वाद एक नंबर येतो. त्यावेळी आपण भेंडीची भाजी बनवत असतो त्यावेळी ती चिकट होते किंवा अशा तारा तिला येतात. अशा जर तारा आपल्या भाजीमध्ये येऊ नये किंवा चिकट होऊ नये असं जर वाटत असेल तर त्यामध्ये थोडासा लिंबू पिळायचा. लिंबू आपण पिळल्यामुळे काय होईल तर भाजी सुटसुटीत होईल आणि भाजीची चवही खूप छान येईल.
आपण
डाळ लावली की त्यामध्ये थोडे हळद घालतो आपण, तर कुकरच्या प्रेशरमुळे ज्यावेळी ती जे प्रेशरमुळे जे पाणी बाहेर येतं त्याच्यासोबत ती हळदसुद्धा बाहेर येते आणि आपला कुकरही राड होतो आणि आपली गॅस शेगडीसुद्धा खराब होते. असं जर होऊ नये आपल्याला असं वाटत असेल तर कुकरचं टोपण लावण्याआधी त्याच्या जी काळी रिंगी असते त्याला आपण तेल लावायचं आणि मग कुकरचं टोपण लावायचं आहे. त्यामुळे काय होणार तर कुकरमधील जे प्रेशरनं बाहेर आपलं जे पाणी येतं त्याच्यासोबत हळद वगैरे सगळं येऊन आपले शेगडे वगैरे घाण होणार नाही. आहे ना छान टीप. लाल मुंग्या झाल्या असतील तर मुंग्या झालेल्या ठिकाणी आपण थोडीशी हळद टाकायची आहे, मुंग्या चटणं नाहीशा होतात.
सुकून आलेली
कोथिंबीर जर सुकून गेलेली असेल तर कोथिंबीरची जी देठं असतात ती पाण्यात बुडवून ठेवल्यामुळे कोथिंबीर अगदी ताजीतवानी होते. आपण भाजी आणि वरण गॅसवर उकळत ठेवलेला असतो त्यावेळी आपण वरून कोथिंबीर टाकतो, पण तसं न करता भाजी आणि वरण गॅसवरून आपण शिजल्यानंतर गॅसवरून उतरायचं आहे आणि त्यानंतर मग वरून कोथिंबीर टाकून झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे कोथिंबीरचे जास्तीत जास्त जे फायदे असतात आपल्या शरीरासाठी ते मिळतात. सूपसाठी आपण ज्यावेळी टोमॅटो उकडायला टाकत असतो त्यावेळी काय करायचं, थोडंसं मीठ टाकायचं, त्यामुळे टोमॅटोची साल चटणं निघली जाते आणि सूपसाठी किंवा टोमॅटो सारसाठी टोमॅटो ग्रेव्ही खूप छान.
उकडलेली
अंडी गरम असताना कधीच लगेच सोलू नका, ती अंडी गार पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवून मग सोला, म्हणजे व्यवस्थित त्याचे टरफलं निघले जातात.
कापताना
जर डोळ्यातून पाणी येत असेल तर त्या कांद्याचे दोन भाग करायचे आणि तो कांदा पाण्यामध्ये ठेवून द्यायचा. अशामुळे काय होतं तर जे कांदा कापताना आपल्या डोळ्यातून पाणी येतं ते येणार नाही.
किंवा
भजी तळताना तेलामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, त्यामुळे पुरी किंवा भजी अजिबात तेल पिणार नाही.
जी
रबरी रिंग असते ती फ्रीझरमध्ये एक 15 मिनटं ठेवायची, त्यामुळे रिंग लवकर खराब पण होत नाही आणि कुकरचं प्रेशरही चांगलं.
काळ्या
वाटाण्याची जी भाजी करतो आपण त्याचा जो मसाला करतो तो मसाला करत असताना त्यामध्ये 1 ते 2 हिरवी मिरची घालायची, त्यामुळे काय होतं तर मसाल्याची आपली जी भाजी चव असते ती खूप छान.
छान येते.
भाजी फ्रीजमध्ये ठेवताना ती कागदी पेपरमध्ये किंवा आपण कॉटनच्या पिशवीमध्ये ठेवायची आहे, अजिबात ही ती प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायची नाही, त्या जास्त काळ हिरव्यागार प्रकारची भजी बनवत असताना तुम्ही पिठामध्ये जर खायचा सोडा घालणार असाल तर हळद अजिबात वापरू नका, नाहीतर भजी काळपट बनतात.
राहतात. त्यामध्ये जर खूप
खूप झुरळे झाले असतील तर बेकिंग सोडा आणि साखर यांचं मिश्रण बनवायचं आणि ज्या ठिकाणी झुरळ येतात त्या ठिकाणी ते टाकून ठेवायचं. त्यामुळे काय होईल तर साखरेमुळे झुरळं साखरेकडे येतील आणि बेकिंग सोड्यामुळे झुरळं नेली जातील.
स्वयंपाकघरातील
जो आपला भांडे घासायचा सिंक असतो तो खूप घाण झाला असेल तर लिंबूला मीठ लावायचं आणि त्याने सिंक घासून काढायचा. एक नंबर सिंक चमकून जर घाण वास येत असेल तर गरम पाणी हा एक नंबर उपाय आहे.
2 ते 3 लिटर उकळलेलं पाणी घ्यायचं आणि ते सिंकमध्ये आपण ओतायचं. त्यामुळे काय होईल तर पाईपला जी आतनं घाण चिटकलेली असते ती गरम पाण्यामुळे निघून जाणार. हा उपाय मात्र तुम्हाला दिवसातनं 3 ते 4 वेळा करायचा. ज्यावेळी आपण करत असतो त्यावेळी कांदा बारीक चिरून टाकायचा नाही, तो उभा असा काप करून टाकायचा.
करायचा आहे.
आता तुम्ही म्हणाल की कांदाच आहे, कसा पण टाकला तर काय फरक पडतो, पण नक्कीच चवीत फरक पडतो. तुम्ही ट्राय करून बघा. आणि टोमॅटोसुद्धा तुम्ही बारीक बारीक असं लांबडे काप करून टाकून बघा, चवीत खूप फरक पडतो.
पण भाजीला.
किंवा वरणाला फोडणी देत असतो त्यावेळी तेल गरम झाले की आधी मोहरी टाकायची आणि मोहरी चांगली तडतडली की मग त्यानंतर आपण जिरं टाकायचं आहे. एक एक जण कसं करतात की जिरं आणि मोहरी एकदमच म्हणजे एकत्र करून ठेवलेले असतात, पण तसं न करता आपण मोहरी वेगळी टाकायची. काय होतं तर दोन्ही एकदम टाकल्यामुळे मग जे जिरं असतात ते आपले ते करपले जातात आणि त्यामुळे आपल्या भाजीला चव वेगळी. भाजी करताना कांदा तेलामध्ये टाकल्यानंतर तो कांदा भाजेपर्यंत आपण टोमॅटो तेलामध्ये टाकायचं नाही, कारण कांदा भाजण्याआधीच जर आपण टोमॅटो तेलामध्ये टाकला तर टोमॅटोमध्ये जे पाणी असतं त्या पाण्यामुळे कांदा जो भाजायचा असतो तो तसाच राहतो आणि कांदा कच्चा राहिल्यामुळे आपली भाजी चांगली लागत. छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या आपण किचनमध्ये जर फॉलो केल्या तर आपण नक्कीच एक उत्कृष्ट गृहिणी किंवा सुगरण होऊ शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही या सर्व टिप्स स्वयंपाकघरामध्ये वापरून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की कळवा की आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि व्हिडिओ माहितीपूर्वक किंवा आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.